नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला अवघ्या पाच मिनिटांमध्ये आंबा कलम घरच्या घरी कसा तयार करायचा हे सांगणार आहे. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण कलम करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार ते बघून घेऊ. तर सर्वात प्रथम साधारणपणे पंधरा ते वीस दिवसाचं आपल्याला झाडाचं गावरान झाडाचं रोपटं पाहिजे की जे पानं अशा पद्धतीने केसरी कलरचे असतील. दोन गुण दुसऱ्या नंबरची गोष्ट कलम काडी. कलम काडी ही कशी पाहिजे तर झाडाचं वय साधारणपणे चार ते पाच वर्ष झाड पाहिजे आणि पेन्सिलच्या आकाराची काडी असून पाच ते सहा सेंटीमीटर लांबीची काडी पाहिजे. तिसरी गोष्ट आपल्याला कलमपट्टी पाहिजे कलम बांधण्यासाठी, शिकेटर लागन कट करण्यासाठी आणि ब्लेडचा वापर लागन आपल्याला काप घेण्यासाठी. तर आपण चला आता तयार करू की कशा पद्धतीने आपण कलम करायचं ते. सर्वात प्रथम जर विचार केला आपण तर काडीचा, तर काडी ही पेन्सिलच्या आकाराची काडी पाहिजे, पाच ते सात सेंटीमीटर लांबीची आणि साधारणपणे चार ते पाच वर्ष पुरा म्हणजे मातृवृक्ष पाहिजे. तर सर्वात प्रथम आपण काय करून घ्यायचे तर आपण पानं काढून घ्यायचे खालच्या साईडच्या अशा साह्याने. पूर्ण पानं काढले तरी चालतात, परंतु वरच्या साईडचे पानं आहे ते अर्धे पानं अशा पद्धतीने काढून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला नंतर जे कोंब फुटणार आहे त्यासाठी अडचण येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण पानं काढून घ्यायचे. पानं काढून घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काय बघायचं तर जी पण काडी आणि तिचा डोळा आहे, हा डोळा अशा पद्धतीने फुगलेला डोळा पाहिजे. आपण बघू शकता की जेणेकरून लवकरात लवकर आपला कलम हा सेट होत असतो. तर त्यानंतर आपण सुरुवातीला आपण काय करायचं तर आपण ब्लेडच्या सहाय्याने ब्लेडच्या सहाय्याने आपण काप करून घ्यायचा आहे. तर काप आपण बघू शकता की व्ही आकाराचा आपल्याला काप करून घ्यायचा आहे. काप हा चांगल्या पद्धतीने करा, ब्लेड ही निरोगी वापरा, नवी ब्लेड वापरा की जेणेकरून डबल डबल त्याच्यावरती आपल्याला घासण्याची गरज पडणार नाही.
अशा पद्धतीने आपण बघू शकता की आपण काप करून घेतलेला आहे. काप करून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, तर जे मातृवृक्ष आपलं सॉरी जे बी आपण खुंटं वापरलेलं आहे, हे हे खुंटं साधारणपणे वीस ते पंचवीस, जास्तीत जास्त पंचवीस आणि कमीत कमी पंधरा दिवसाच्या वरतीचं हे पाहिजे. तर त्यासाठी काय करून घ्यायचं, तर आपण जिथून आपलं चांगल्या पद्धतीने त्याची मोठ आहे त्या जागेवरती आपण असं काप करून घ्यायचं आहे. काप करून घेतल्यानंतर मधोमध आपण त्याला उभा काप करायचा आहे. तर काप किती करायचा, तर काप जेवढी आपण काडी हे केली त्या आकाराचा आपण काप करून घ्यायचा आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने माप घ्यायचं आणि आपण काप करून घ्यायचा. काप करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपण मध्ये काडी आपली चांगल्या पद्धतीने बांधणी करून घ्यायची. जर काडी जास्त प्रमाणात अशा पद्धतीने मोठी असली तर एक साईडला आपण चांगल्या पद्धतीने काडी ही खोसून घ्यायची. खोसून घेतल्यानंतर कलमपट्टीने आपण चांगल्या पद्धतीने त्याला बांधणी करून घ्यायची, कारण की बांधणी जर चांगली नाही झाली तर आपला कलम हा फेल होण्याची जास्त प्रमाणात ते जास्त चान्स असतात. त्यामुळे बांधणी ही चांगल्या पद्धतीने करून घ्यायची. थोडा टाईम लागला तरी चालते, परंतु बांधणी ही तुम्ही चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. त्यामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे, कारण की जर पाणीचं आत गेलं तर आपला कलम हा फेल होण्याची जरा जास्त शक्यता असते, कारण की बुरशीचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत असतं. त्यामुळे कलमपट्टी बांधते वेळेस चांगल्या पद्धतीने कलमपट्टी बांधणी करून घ्या. आपला कलम हा चांगल्या पद्धतीने आता बांधणी करून झालेला आहे, आपण बघू शकता. आता हा कलम आपण पिशवीमध्ये लागवड करायची आणि उन्हामध्ये न ठेवता सावलीमध्ये आपल्या गोट्यामध्ये किंवा ज्या भागावरती जास्त प्रमाणात सूर्य ऊन पडत नाही, सूर्यप्रकाश पडला तरी चालतो, परंतु जर ऊन पडत नसेल त्या जागेवरती ठेवायचं आणि वीस ते बावीस दिवसामध्ये आपला कलम हा शंभर टक्के सक्सेस होतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद.